ओम काळेश्वरी. नमस्कार मित्रांनो, मी गुरुवर्य पृथ्वीराज दादा तोडकर. आज मी आलेलो आहे वडगाव शेरी गावठाणामध्ये. ह्या माझ्या शिष्य मयूरीताई अक्षय गलांडे यांचा भव्य दिव्य असा गेनमाईचा कार्यक्रम आहे. तसंच सुंदर असे आपण आई मांढरच्या काळूबाईची इथं गादी भरून घेणार आहोत. सुंदर असे आपण इथं आई साहेबांना बसवून त्यांची प्राणप्रतिष्ठा आपण करणार आहोत. तसंच आज गादी कशा पद्धतीने भरली जाते हे आपण इन्स्टा व युट्यूबच्या माध्यमातून सगळ्यांनी शिकायचं आहे. जर तुमचा गुरु असतील तर गुरुच्या हातून अशा पद्धतीने तुम्ही गादी भरून घ्यावी. जर गुरु नसतील तर तुम्ही स्वतः भरली तरी चालते, पण गुरुच्या हाताने गादी भरलेली ही कधी पण उत्तमच असते. कारण की गुरु हा ज्ञानाचा सागर असतो, आपण ही ज्ञानाची नदी असतो. नदी पुढं सागर, सागरा पुढं नदीचं काही चलत नाही. शेवटी सागर हा सागरच असतो. नदी आज ना उद्या आटणार आहे, सागर कधी आटत नाही. तसंच गुरुचं ज्ञान कधी पारखता येत नाही आणि ते कधी आटत नाही. तसंच मग ही गादी सुद्धा तुम्ही आपापल्या गुरुच्या हातून भरून घ्यावे. जर तुमच्या गुरूंकडनं भरून घेणं शक्य नसेल तर तुम्ही स्वतः भरून घेतली तरी चालेल. तर आपण आता पाहणार आहोत गादी भरण्यासाठी काय काय सामान लागतंय. हे पहा, इथं आपण एक असं केळीचं फुल घेतलेलं आहे. इथं अख्खे धने घेतलेत, ते धन्याला किडे लागलेले नसावेत, असे पूर्ण धने घ्यायचे. हे पहा, इथं आपण अक्षदा घेतल्यात. इथं पूर्ण आपण एक वटी काढून घेतली आहे. तसंच इथं चिल्लर घेतलेले आहे. त्यामध्ये सदाफुलीचे फुलं घ्यायचे, तसंच चाफ्याचे फुलं घ्यायचे. तसंच इथं आपण चंदनाचं व उमराचं लाकूड घेतलंय. हे सुद्धा आई मांढरच्या काळूबाईच्या गादीमध्ये आई काळूबाईला भरपूर प्रिय असणाऱ्या ह्या गोष्टी आहेत. ह्या संपूर्ण तुम्ही तुमच्या गादीमध्ये भरायच्यात. तसंच आई साहेबांना प्रिय असणार आपण इथं हळदी कुंकू तांदूळ घेतलेत. एक निरंजन लावून घ्यायची. इथं अकरा पूर्ण पोळ्यांच्या निवदांच्या इथं पोळ्या करून घ्यायच्या. तसंच पोळ्यांवरती काही न भरता असं एका साईडला अकरा निवद परत वेगळी करून घ्या. जे आपण इथं देवारा केलाय त्या देवाऱ्यामध्ये खड्डा करून घेतलाय. सकाळीच आपण ताईंना तिथं सारवून घ्यायला लावलं होतं. आता तिथं शुद्ध गावरान गाईचं गोमूत्र टाकून घेणार आहोत. बोल मांढरच्या काळीचं चांगले, बोल डोंगरवालीचं चांगले. तसंच सर्वप्रथम हळदी कुंकाचा मान असतो, म्हणून हळदी कुंकू आतमध्ये अर्पण करून घ्यायचंय.
मोबाईल काय नाही सगळं मोबाईल केला आपण.
दर्शन.
अजून मोबाईल केला का? तुम्हाला सेट पाहिजे अजून
जरा मयुरीताई
द्यायचे ना थोडी. हा हाय लावल्याच्या पुढे.
जरा हातात हम्म हे पान असं ठेवायचं गादीला आतमध्ये ठेवा.
बस.
तसंच इथं आपण एक केळीचं फुल आणलेलं आहे. हे फुल देखील आपण अशा दिशेनं ठेवायचंय, म्हणजे जे काय आपण भक्ती करल ती आपली भक्ती ह्या फुल ज्या दिशेनं उमलतंय आपली भक्ती तशी उमलली पाहिजे. आपल्या घरात आलेली लक्ष्मी उमलली पाहिजे. जे काय येतंय ते थोडं जरी आलं तरी असं मोठ्या पद्धतीने ते उमललं गेलं पाहिजे. म्हणून केळीचं फुल हे अशा दिशेनं आपल्या दिशेनं ठेवून घ्यायचंय. हे डेट आईसाहेबांकडे करायचंय आणि हे जे फुलाचा पुढचा भाग आहे हा आपल्या दिशेनं करून घ्यायचा आहे. बोल मांढरच्या काळीचं चांगले. तसंच इथं अख्खे धने घेतलेत, ते धने केळीच्या फुलावरती टाकून घ्यायचे. अख्खे तांदूळ घेतले ते तांदूळ देखील टाकून घ्यायचे. सोन्याचे मणी ते काढा. चला त्याच्यात ते सगळं का. आता हे चाफ्याची फुलं घेतले, ते चाफ्याचे फुलं गादीमध्ये भरून घ्यायचे.
थोडं मागे ये म्हणा, तुझा कॅमेरा तुझा दिसतो.
आपली गादी सदैव असे चाफ्याचं फुल जसं दरवळतं तसं सुंदरपणे आपली गादी दरवळीत राहिली पाहिजे, म्हणून चाफ्याचे फुलं आतमध्ये घालून घ्यायचे.
थोडं मागे ना, कॅमेरा तुझा पूर्ण दिसतो.
तसंच आई मांढरच्या काळूबाईला सोन चाफा भरपूर प्रिय आहे, म्हणून तो आतमध्ये घालून घ्यायचा गादीमध्ये. तसंच आपली गादी सदैव आपल्या घराला लाभदायक ठरावी, आपली गादी सदैव आपल्या घरामध्ये सुख शांती समाधान देत राहावी, म्हणून ही सदाफुलीची फुलं हे ह्या झाडाला कायम फुल असतं. तुम्ही बारा महिने बघा, कोणतंही असं झाड नाहीये ज्याला बारा महिने फुलं असतं. फक्त एकमेव झाड आहे ज्या झाडाला बारा महिने फुलं असतात. सदा फुललेली ही सदाफुली हे तुम्ही गादीमध्ये भरायचे, कारण की तुमच्या घरामध्ये सदैव फुललेलं राहिलं पाहिजे. सगळं सुख शांती समाधान फुलून भरभरून तुमच्या घरामध्ये राहण्यासाठी ही सदाफुली जे अकरा फुलं गादीमध्ये भरून घ्यायचे. इथं चंदन आणि उमराचं लाकूड आतमध्ये घालून घ्यायचंय. तसंच इथे एक पीस हातरून घ्यायचा आतमध्ये,
ते म्हणतात तुम्हाला गेनमळ करायची ना मग.
त्या पिसावर संपूर्ण वटी ठेवून घ्यायची. बोल मांढरच्या काळीचे चांगले, बोल डोंगरवालीचे चांगले. तसंच इथं आपण लक्ष्मीचं प्रतीक म्हणजे एक एक रुपयाचे नाणे आपण इथं घेतले आहेत, ते नाणे आतमध्ये टाकून घ्यायचे. इथं आपण पंचधातूचा एक तुकडा घेतला आहे, तो पंचधातूचा तुकडा गादीत घालून घ्यायचा आहे. तसंच सोन्याचा मणी, चांदीचा मणी, मोती पवळं, पंचधातू व पंचरत्नाला आईसाहेबांच्या पोथी पुराणामध्ये, आईसाहेबांच्या सेवेमध्ये भरपूर मान आहे. आपली गादी अशी सोन्या चांदीसारखी मोती पवळ्यासारखी भरभरून राहण्यासाठी ह्या ह्या गोष्टींचा आपल्या घरामध्ये सदैव वास राहण्यासाठी गादीमध्ये हे टाकून घेणं भरपूर गरजेचं आहे. आता पाच सहा वासण्यांच्या हातून हे जे आपण निवद केलेत हे आतमध्ये ठेवून घ्यायचे. तुम्ही गादी भरावी, नक्कीच तुम्हाला ती गादी लाभदायक ठरेल. ओम काळेश्वरी.